छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील चौधाणे, कंधाणे, निकवेल, डांग सौंधाणे या गावांमध्ये डोंगरादेव उत्सवाची धूम जोरात सुरू आहे. आदिवासी बांधवांचे हे व्रत अत्यंत कडक असते. हा उत्सव आदिवासी वस्तीच्या मध्यभागी उघड्यावर असतो. या जागेवर बांबू किंवा काठा उभे करून कुंपण केले जाते. यात एक प्रवेशद्वार असते. याला आदिवासी बांधव खळी असे मानतात. या खळीच्या मध्यभागी मांडव टाकला जातो. या मांडवाच्या मध्यभागी देवदाडा उभा करून त्यास झेंडूच्या फुलाच्या माळा बांधल्या जातात. रात्री या ठिकाणी रात्रभर जागरण करून आदिवासी लयबद्ध चालीवर नाचतात. या उत्सवात रात्री देवदेवतांचे कथन केले जाते. त्यासाठी थाळी लावण्यात येते. थाळी म्हणजे कासाच्या मोठ्या ताटात डांबर लावून मध्यभागी कुरसाणीच्या झाडाची काठी लावली जाते. याला ग्रामीण भागात थाळकर म्हणतात. हा देवदेवतांच्या कथा या थाळीच्या लयबद्ध आवाजात सांगतो. त्यास सात दोन माणसे देतात. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या लोकांना सांगतात. या उत्सवात सहभागी झालेल्या व्यक्ती भाया म्हणून संबोधले जाते. उत्सव हा पंधरा दिवसांचा असतो. यात देवाचे व्रत करणाऱ्या सर्व भाविकांना रात्री मक्याची कोंडी, बिगर तेलाची भाजी, ज्वारी किंवा नागलीची भाकर देतात. असा हा पंधरा दिवस उत्सव चालतो. या उत्सवाची सांगता मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला होते. ज्या ठिकाणी गड असतो तेथील गुहेला रात्री बांबूच्या काठ्या लावले जातात. या पौर्णिमेच्या दिवशी तेथील गुहा उघडली जाते. जेव्हा या डोंगऱ्या देव उत्सवातील पाच भाया आतमध्ये जाऊन तेथील देवतांचे पूजन करून गडामधून पाण्याचा हंडा भरून आणतात. जर व्रताचा नियम चुकला तर यामध्ये गेलेल्या पाच भाया गडा दरवाजा बंद होऊन मध्ये अडकल्या जातात. तेव्हा पुन्हा तिसऱ्या वर्षी हा उत्सव केल्यावर त्यावेळेस परत जिवंत निघतात, अशी व्रताची आख्यायिका आहेत. यानंतर प्रसाद कार्यक्रम ठेवला जातो.
तेव्हा गावातील सर्व लोकांना या प्रसादासाठी आमंत्रित केलं जातं. हा कार्यक्रम मोठा खर्चिक असून कार्य करणाऱ्यास एक ते दीड लाखापर्यंत खर्च येतो. डोंगरादेव उत्सव आमच्या वडिलोपार्जित आहे. या व्रताच्या कालावधी घरात प्रवेश करत नाही, शिव ओलांडत नाही. पंधरा दिवस कडक उपवास करावा लागतो. भूतलावरील वनस्पती, वन्यजीव यांचे संरक्षण संवर्धन व्हावे, मानवजातीचे कल्याण व्हावे, या गावातील वस्तीतील सर्व लोकांचे आरोग्य सुखसंपदा भरभराटीने व्हावे, सर्व लोक सुख समृद्धीने नांदावे म्हणून हे व्रत दर तीन वर्षांनी केलं जातं, अशी आख्यायिका गावातील लोकांनी सांगितली आहे.
कार्तिकना महिनामा हा सगळा वशिष्ठ बंद.
हां.
हा तठं बी दुसरा बेसनही नाही, डाळ्या नाही, मुरमुरा नाही बरं का. मग त्याला नारळ लाग, त्याला खारका सोपाऱ्या लागतस, त्याला काही बोकड्या कोंबडा लागस, अशा म्हणजे मग काय रे या पलंग लागस, निशांना कापड लागस, तठं बी ब भवानी झोळीला पण कापड लागस.
हम्म.
हां, आहे माहिती म्हणजे.
आणि पंधरा दिवस नंतर हा कार्यक्रम सग वज बुवा तो बोकड्याना कार्यक्रम पंधरा दिवस जा- झाल्यावर तो बोकड्याना कार्यक्रम हाय वस.
हां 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 उपा यस सगळा मावळ्या.
आणि पंधरा पंधरा दिवस फक्त फक्त डाळ अं, डाळ आणि पाणी आणि मीठ या नामाच भाजी क करीन का खातच आम्ही.
तुम्ही उपास बिपास करतात का मग? हं, हं. हं, हं. दुसरं काय अन्नप्राशन करत नाही?
दुसरं काहीच नाही, फक्त डाळ आणि भाजी फक्त.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मनोज बागुल, वटार, सटाणा.